चटपटीत पदार्थ तर सगळ्यांना आवडतातच, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे काहीतरी वेगळं. नाही नाही, शेवपुरी नाही, पाणीपुरी नाही, काहीतरी वेगळं. आता बघाच तुम्ही, इथे कुरमुऱ्याची भेळ बनते. साधीसुधी कुरमुऱ्याची भेळ नाही, तर पौष्टिक अशी कुरमुऱ्याची भेळ. कुरमुऱ्याच्या भेळेला किती प्रकारची नावं आहेत तुम्हाला माहिती आहे का? त्याला भेळ म्हणतात, भडंग म्हणतात आणि झालमुरी म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे या काकांनी प्रत्येक प्रकारचं कडधान्य म्हणजे बॉईल केलेलं कडधान्य आणि सगळ्या प्रकारचं असं फरसाण, कुरमुरे सगळ्या गोष्टी टाकून इथे मस्तपैकी अशी आपली ही झालमुरी बनवलेली आहे. काय मग बघून तोंडाला पाणी सुटलं ना? पण झालमुरी म्हणजे भेळ आहे आणि ती इथे आम्ही आज टेस्ट करणार आहोत. भेळ हलवण्याची पद्धत म्हणजेच सॉरी सॉरी मिक्स करण्याची पद्धत पण खूप डिफरंट आहे. त्या इथे तुम्ही बघू शकता अशी मिक्स केलेली आहे ही भेळ आणि इथे आपली ही झालमुरी बनून तयार झालेली आहे. झालमुरी तर दिसायला एकदम बेस्ट दिसतेच आहे आणि चवीला तर एकदम जबरदस्त अशी होती. तर तर इथे आम्ही झालमुरी टेस्ट केली आहे. आता तुम्ही टेस्ट कधी करता?